SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा.
कोगनोळी तालुका निपाणी येथील प्रभाग क्रमांक आठ विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे रविवार दिनांक सात रोजी सायंकाळी सात वाजता माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून हाय मास्ट पोलचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी बोलताना पंकज पाटील म्हणाले, येथील ग्रामपंचायत सदस्य प्रवीण भोसले, सामाजिक कार्यकर्ते अजित ढोबळे, देवानंद आवटे, मुरलीधर मेस्त्री, प्राध्यापक बाबासाहेब आवटे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे विद्युत रोषणाईची व्यवस्था करण्यात यावी अशी मागणी केली होती. त्याप्रमाणे या ठिकाणी हाय मास्ट पोलची व्यवस्था करून विद्युत रोषणाई निर्माण केली असून यामुळे रात्रीच्या वेळी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरच्या सौंदर्यात भर पडेल असे सांगितले. याप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य दिलीप पाटील, महेश जाधव, आप्पासाहेब ढोबळे, प्रसाद मेस्त्री, समीर ढोबळे, सुशांत कांबळे, प्रशांत ढोबळे, अनिल ढोबळे, सुरेश ढोबळे, युवराज कांबळे, नितीन माने, विनायक ढोबळे, मोहन कांबळे, नितीन घाटगे, जीवन आवटे, शंकर आवटे यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते.